Lay off lay off lay off हे जे विषय होत चाललेले आहेत की नोकरी नाही आहेत किंवा जे आहेत नोकरीला ते काढून काढून टाकले जातात.
हं, हं.
नक्कीच ए आयचा याच्यावरती परिणाम पडलेला आहे.
हं.
पण हे कुठले जॉब गेलेले आहेत?
हं.
जे सपोर्ट लोक जे होतीत ना त्या लोकांचे जॉब गेलेले आहेत.
हं, हं.
लीड डेव्हलपमेंट डेव्हलपर आहेत त्याला मरणच नाही आहे, कारण लीड डेव्हलपर जो आहे तो लीड डेव्हलपरचे स्वतःचे एक युनिक कॅपॅबिलिटी आहेत.
बरोबर आहे. हं.
ए आय किती येऊ द्यात त्याला युनिकनेस हा येणार नाही.
बरोबर आहे.
कॉमन पार्ट आहे तोच ए आय फक्त देऊ शकतो.
हं.
बी सी ए जो आहे आपला तो आहे बॅचलर ऑफ कॉम्प्युटर ॲप्लिकेशन. याच्यामध्ये जास्त फोकस कॉम्प्युटर ॲप्लिकेशन डेव्हलपमेंटसाठी दिला जातो.
प्रॅक्टिकल अप्रोच आहे.
येस येस आणि त्याचप्रमाणे जो बी सी एस जर म्हटलं तर बी सी एसला बॅचलर ऑफ कॉम्प्युटर सायन्स, याच्यामध्ये काय होतं की ॲप्लिकेशन प्लस हार्डवेअर आणि मॅथ्स ह्याचा सिलेबस त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेला.
okay. ओके.
त्या प्लेसमेंटला सक्सेस होण्यासाठीचा टाइम जास्त जातो. या डिग्री तीन वर्ष, परत एक वर्ष सर्टिफिकेशन कोर्स आणि त्याच्यानंतर ना प्लेसमेंट.
बरोबर आहे. हं.
मग तो जर बारावी नंतर विचार करत असेल, बारावी नंतर जर त्याचा पाथ आपण क्लिअर करून दिला तर तो बारावी नंतर तीन वर्ष ते चार वर्ष आणि नंतर ना डायरेक्टली जॉब.
हं.
त्यांच्या एका कंपनीमध्ये प्लेसमेंट झालेले आहेत, यू एस बेस्ड कंपनी आहेत आणि फोर पॉईंट फाईव्हच्या पॅकेजमध्ये त्यांची प्लेसमेंट झालेली आहे. तर वर्क फ्रॉम होम आहे त्यांना. बारावी सायन्सनं झाली, त्याच्यानंतर ना तीन वर्ष त्यांना डिग्रीसाठी दिले, दोन वर्ष त्यांना पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी दिले, जवळजवळ त्यांना पाच वर्ष त्यांना यू जी आणि पी जीसाठी दिले.
दिला.
पण त्याच्यातून करिअर झालंच नाही. त्यांना करिअर होण्यासाठी त्यांना आपल्याकडे आय टीसाठी त्यांना एक्स्ट्रा एक वर्ष प्रोग्रॅमिंग शिकण्यासाठीचं वय असं कुठलं फिक्स नाही आहे.
हं, हं.
बेस्ट वय हे आहे की तुमची आवड, कारण ह्याच्यामध्ये डेडिकेशन हा खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे.
हं, हं.
तुम्ही जेवढ्या अर्ली कोडिंग करचाल तेवढ्या अर्ली तुमचा सक्सेस आहे.
हं, हं. बरोबर आहे.
तुम्ही जेवढा लेट सुरू करचाल तेवढा लेट तुमचा सक्सेस पुढे जाणार आहे, ते एक्सटेंड होणार आहे पुढे.
नमस्कार, मी Dhiraj Ghorpade, आपल्या सर्वांचं स्वागत आहे विचार मंथनवर. आपण सध्या पाहत आहोत की आय टीमध्ये मोठ्या प्रमाणात बूम झालेला आहे. सगळी लोक आय टीकडे बघत आहेत. तसं जर बघायला गेलं तर भारताच्या इकॉनॉमीमध्ये सध्या एक्सपोर्टमध्ये I T जास्त अ, अग्रगण्य आहे. त्यामुळे आय टीची क्रेज वाढली आहे. त्याचसोबत A I, chat G P T, DeepSeek म्हणजे A I technology, machine learning technology या सगळी आय टीसोबत एम्बेडेड होत आहेत आणि त्यामुळे I T क्षेत्र अजून वास्ट होत आहे. पण त्याच दृष्टिकोनातून जर दुसरा प्रश्न बघायला गेलं तर आय टीमध्ये नक्की जायचं कसं, आय टीची प्रिपरेशन कशी करायची, कोणता कोर्स करावा लागतो, कशा प्रकारे करिअरमध्ये एंट्री करू शकतो, कशा प्रकारे आपण आपलं जे करिअर आहे ते अपस्केल करू शकतो, या सर्व दृष्टिकोनाने चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत उपस्थित आहेत AjspireTechnologiesचे को फाउंडर अँड सीईओ आणि iStepUpचे संस्थापक श्री AjitTilekar सर. तुमचं खूप खूप स्वागत आहे सर विचारमंथनवर.
Thank you.
तर तुम्ही जवळपास दहा वर्षापेक्षा जास्त झाले I T क्षेत्रामध्ये काम करत आहात.
येस.
तर माझा पहिला प्रश्न आहे की आता आपण बघतोय की ए आय फार मोठ्या प्रमाणात बूम होत आहे, ए आयची वास्ट प्रमाणात ते एक्सप्लोर एक्सप्लोर होत आहे आणि त्यामुळे लोकांना वाटतंय की आय टीतल्या लोकांचे जॉब कमी होणार अ, किंवा आय टीतल्या जॉ लोकांचे जॉब आता संपत चाललेत.
हं, हं, हं. हं. हं.
तर नक्की रिअलिटी काय आहे?
आय टीमध्ये करिअरचा जर विचार केला आणि सध्याची परिस्थिती जर बघितली, बऱ्याच लोकांकडे आता lay off, lay off, lay off हे जे विषय होत चाललेले आहेत की नोकरी नाही आहेत किंवा जे आहेत नोकरीला ते काढून काढून टाकले जातात.
हम्म, हम्म,
नक्कीच ए आयचा याच्यावरती परिणाम पडलेला आहे.
हम्म,
पण हे कुठले जॉब गेलेले आहेत?
हम्म,
जे सपोर्ट लोक जे होतीत ना, त्या लोकांचे जॉब गेलेले आहेत.
हम्म, हम्म, हो.
जसं की एक जर ऑफिस डेटा डेटाचं जर एखादं ऑफिस आहे, तर अगोदर ते आपल्याला जसं जर आपल्याला कुठल्या क्लायंटला जर अप्रोच करायचं असेल तर त्याचं प्रेझेंटेशन बनवणे किंवा त्याचा डेटा मॅनेज करणे, ईमेल बनवणे, मेसेज बनवणे, ह्यासाठी एक क्रिएटिव्ह टीम लागत होती.
हम्म, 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 बरोबर. हम्म, हम्म,
मग ते क्रिएटिव्ह टीम जे दहा लोक जिथे लागत होते, ते आता एकच लोक जण काम करू शकतोय आता तिथे.
हम्म, बरोबर आहे.
का तर तो त्या ए आय आलेला आहे तिथे. आता ए आयला जर सांगितलं बाबा मला ह्या ह्या गोष्टी द्या, तो प्रॉपर सिस्टमॅटिक पद्धतीने राईट करून देतो या.
हम्म, हम्म,
मग त्याच्यामुळे अशा प्रकारचे जॉब गेलेले आहेत. पण जर आपण डेव्हलपमेंटचा जर विचार केला तर जे लीड डेव्हलपमेंट डेव्हलपर आहेत त्याला मरणच नाही आहे.
बरोबर आहे.
कारण लीड डेव्हलपर जो आहे तो लीड डेव्हलपरचे स्वतःची एक युनिक कॅपेबिलिटी आहे.
हम्म,
ए आय किती येऊ द्यात, त्याला युनिकनेस हा येणार नाही.
बरोबर आहे.
कॉमन पार्ट आहे तोच ए आय फक्त देऊ शकतो.
हम्म. नक्कीच तुम्ही जे सांगितलं की जे रिपिटेटिव्ह टास्क आहेत ते ए आय तर्फे ऑटोमेट केले जातात, त्यामुळे त्यांचे जॉब जातात.
एक्झॅक्टली.
पण जे क्रिएटिव्ह आहे, एक्स्ट्रा क्रिएटिव्ह किंवा जे स्पेसिफिक काम करायचे त्यामध्ये मात्र I I आयसाठी काही एवढा स्कोप नाही.
एक्झॅक्टली. नाही नाही नाही.
तर तुम्ही AjspireTechnologies सोबत iStepUp पण चालवता, तर I step अपद्वारे तुम्ही भरपूर लोकांना आतापर्यंत ट्रेन केलं आहे.
येस येस येस.
तर त्या संदर्भात माझा प्रश्न आहे की बारावी नंतर जे विद्यार्थी आता ॲडमिशन घेत चाललंय, काय काय नक्की ऑप्शन आहेत आय टीमध्ये जाण्यासाठी?
हां हां हां. हं. बारावी नंतर आय टीमध्ये जाण्यासाठी मुलांनी पहिली प्रायोरिटी द्यावी बी टेक आणि बी ईसाठी.
हम्म.
जे सी ई टी थ्रू ॲडमिशन होत आहेत, गव्हर्नमेंट कॉलेज भेटलं बेस्टच आहे, चांगलंच आहे.
हम्म.
त्याचप्रमाणे बी सी ए आहे, बी सी एस आहे, B B A C A आहेत, B B A C S आता नवीन आलेलं आहेत.
हम्म.
तर अशा प्रकारचे वेगवेगळे ट्रॅक आहेत.
हम्म. ह्या नक्की तुम्ही आता सांगितलं B Tech, B E, B S C किंवा B C S, B C A, नक्की डिफरन्स काय?
हं. आता टॉप प्रायोरिटी जर बोलायला गेली तर बी बी टेक ह्याची टॉप प्रायोरिटी आहे.
हम्म.
का? त्याचा सिलेबस एक इंजिनिअरिंगची जी डिग्री म्हणतो ना आपण, चार वर्षाची इंजिनिअरिंगची डिग्री, ती या डिग्रीमधूनच ते पॉसिबल आहेत.
हम्म. ओके.
आता त्याला संलग्न गव्हर्नमेंटनं दोन हजार दहा बाराच्या सुमारास बी सी ए आणि बी सी एस हे को ही डिग्री रिॲलिटीमध्ये आणली.
हम्म. हम्म.
आता ती डिग्री ज्यावेळेस ना आलीत, इंजिनिअरिंग होतं चार वर्षाचं, इंजिनिअरिंगमध्ये आता वेगवेगळे ट्रेड आहेत, कॉम्प आहे, I T आहेत, आता ए आय आलेला आहेत, असे वेगवेगळे त्याचे ट्रेड आहेत.
बरोबर. बरोबर.
तर बी सी ए जो आहे आपला तो आहे बॅचलर ऑफ कॉम्प्युटर ॲप्लिकेशन. याच्यामध्ये जास्त फोकस कॉम्प्युटर ॲप्लिकेशन डेव्हलपमेंटसाठी दिला जातो.
प्रॅक्टिकल अप्रोच आहे.
येस येस आणि त्याचप्रमाणे जो बी सी एस जर म्हटलं तर बी सी एसला बॅचलर ऑफ कॉम्प्युटर सायन्स
हम्म.
ओके.
याच्यामध्ये काय होतं की ॲप्लिकेशन प्लस हार्डवेअर आणि मॅथ्स ह्याचं सिलेबस त्याच्यामध्ये इन्क्लुडेड केलेला आहे.
ओके. ओके.
आता बीईचं जर बघायला गेलं, ज्या कॅन्डिडेटचं मॅथ्स स्ट्रॉंग आहे तर त्या कॅन्डिडेटनं ऑब्व्हियसली बी टेक करावं.
हं.
पण ज्या कॅन्डिडेटचं मॅथ्स स्ट्रॉंग नाही आहे किंवा कोर प्रोग्रॅमिंग स्ट्रॉंग नाही आहेत, त्यांना सेकंड ऑप्शन आहे की बी सी ए.
ओके. हं, हं. हं, हं.
आणि ज्यांना ह्या दोन्हीमधून पण वेगळं काय करायचं त्यांना बी सी एस हा एक ऑप्शन त्याच्यामध्ये आहे.
ओके. तुम्ही आता सांगितलं की अ, एवढे सगळे ऑप्शन आहेत.
हां हां.
पण अ, असं असतं की दहावी नंतर काही लोकांना कळत नाही किंवा नक्की कोणती स्ट्रीम निवडायची. कोण सायन्स निवडतं, कोण कॉमर्स निवडतं, कोण आर्ट्स निवडतं.
हं, हं, हं.
पण बहुधा काय होतं की अ, जेव्हा रिझल्ट लागतो बारावी नंतर की आपल्याला वाटतं नाही आपल्याला कॉम्प्युटर साईडला जायचंय.
हं.
पण तिथं बंधनं काय येतात की सायन्सच असावं लागतं फक्त.
हं, हं, हं. हां, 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 हां.
तर अ, जे नॉन सायन्स आहेत त्यांना जर आय टीमध्ये जायचं असलं तर काय ऑपॉर्च्युनिटी आहे का?
हं. हं. नक्कीच, नक्कीच. याच्यामध्ये अपॉर्च्युनिटी आहेत. बऱ्याच लोकांना काय होतं की माहिती अभावी मिसगाईड होतात. प्रॉपर गाईडलाईन नसल्यामुळे की मिसगाईड होतात.
हं.
आत्ताच्या युगामध्ये आत्ताच्या आत्ताच्या युगामध्ये ज्याला आय टीमध्ये करिअर करायचं आहे हा कोणत्याही स्ट्रीममधून करिअर करू शकतो.
ओके.
फक्त आता आपण बारावी नंतर नका, तर बारावी नंतर जर आय टीमध्ये जर करिअरचा विचार करतोय आपण तर तो नक निश्चितच भरपूर सक्सेस पुढे नेऊ शकतो.
हं. हं. ओके.
कारण आत्ताच्या कंडिशनला कॅन्डिडेट इतर एज्युकेशन घेऊन, जसं की B A, B Com, B S C, non I T को नॉन I T degree घेऊन आय टीचे सर्टिफिकेशन कोर्सेस करतात सहा महिन्याचे, सहा महिने एक्सपिरियन्स घेतात, त्याच्यावरती पण प्लेसमेंट होतात.
हं. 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 ओके.
पण आता ती जर प्लेसमेंट बघितली तर त्या प्लेसमेंटला सक्सेस होण्यासाठीचा टाईम जास्त जातो. या डिग्री तीन वर्ष, परत एक वर्ष सर्टिफिकेशन कोर्स, त्याच्यानंतर ना प्लेसमेंट.
बरोबर आहे. हं.
मग तो जर बारावीनंतर विचार करत असेल, बारावीनंतर जर त्याचा पाथ आपण क्लिअर करून दिला तर तो बारावीनंतर तीन वर्ष ते चार वर्ष आणि नंतर ना डायरेक्टली जॉब, तर तो योग्य आहे.
हं. ओके. हं, हं, हं. ओके. तुम्ही आत्ता सांगितलं की बारावी नंतर भरपूर लोकं आहेत की मिसगाईडेड असतात.
येस,
असा एखादा किस्सा आहे का की जे मिसगाईडेड होते आणि त्यांना तुम्ही मदत केली?
नक्कीच नक्कीच नक्कीच. आता याच्यामध्ये काय आहेत की एक एक्झाम्पल असे देतो मी की एक आपल्याकडे कॅन्डिडेट होऊन गेले की ज्यांचं एज्युकेशन जे त्यांना ॲक्च्युली इंजिनिअरिंग करायचं होतं, त्यांना इंजिनिअरिंग करायचं होतं, पण त्यांना त्यांच्या पॅरेंट्सला थोडासा मिसगाईड झाला होता.
हं. हं.
आता त्यांचे पॅरेंट्स तर ऑलरेडी टीचर आहेत, तर त्यांना त्यावेळेस मिसगाईड असा होतात की मुली मुलीला इंजिनिअरिंग जर करायचं म्हटलं तर ते शिपमध्ये काम आहे.
हं, हं, हं. हं, हं.
आता शिपमध्ये काम म्हणून मुलीला इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलंच नाही, मग त्यांना मॅथ्स ठेवलाच नाही, त्यांना ठेवला सायन्स.
ओके.
आता तिचं एज्युकेशन नवोदय सातारामधून झालं, सातवीपासून ती नवोदयमध्ये होती.
हं. हं.
त्यानंतर तिचे बी एस सी फिजिक्समध्ये झाली, त्यास त्यानंतरनं एम एस सी फिजिक्समध्ये झाली.
ओके. ओके.
आता एम एस सी फिजिक्स नंतर तिला करिअर अपॉर्च्युनिटी पुढे काहीच नाही, म्हणजे जॉबसाठी तिनं प्रयत्न केला पण तशी तिला अपॉर्च्युनिटी काही भेटली नाही, कारण आपले तर तसे रिसोर्स अवेलेबल नाही आहेत.
हं, हं. हं, हं. हं.
मग तिनं ट्राय केला, पुढे ऑप्शन काय तर P H D, NET SET आणि पी एच डी.
हं, हं. P H D.
ते प्रिपरेशन करत असताना आपल्याशी अप्रोच झाले, आय स्टेपअपशी अप्रोच झाले. आय स्टेपअपमधून त्यांनी आपल्याकडे जॉब ओरिएंटेड फुल स्टॅक डेव्हलपमेंटचा कोर्स केला. आता फुल स्टॅक डेव्हलपमेंटमध्ये त्यांचा इंटरेस्ट बघून किंवा त्यांची कॅपेबिलिटी बघून फुल स्टॅकमध्ये तर आपण त्यांना full stack with P H P दिला आपण, पी एच मध्ये लारावेल हा फ्रेमवर्क दिला आपण, ज्याच्यात त्यांना एज्युकेशनसाठी सहा महिने लागले ट्रेन होण्यासाठी आणि एक्सपिरियन्ससाठी त्यांना तीन महिने लागले.
हं, हं. ओके. हं, हं. हं, हं.
साधारण नाईन मंथच्या बेसिसवरती ते पुढे टू पॉईंट फोरच्या पॅकेजवरती पुण्यामध्ये प्लेस झाले.
हं, हं.
तर आता ती सिच्युएशन अशी की टू पॉईंट फोरमध्ये जॉईन करू का नको, तर टू पॉईंट फोरमध्ये जॉईन करू का नको, म्हटलं बिनधास्त जॉईन करा, का तर एक्सपिरियन्स गरजेचा आहे.
हं, हं, हं. बरं. हं, हं, हं.
तर त्यांना ते टू पॉईंट फोरमध्ये, कारण पुण्यामध्ये वीस हजार रुपये म्हणजे खर्चच निघून जातोय. बरेच असे विद्यार्थी होते की बाबा एवढा स्टायपन नको, पण तो पण विचार केला पाहिजे विद्यार्थ्यांनी की बाबा स्टायपन महत्त्वाचं नाही, महत्त्वाचं आहे एक्सपिरियन्स.
बरोबर आहे. हं, हं. बरोबर आहे.
मग त्या एक्सपिरियन्ससाठी त्यांना तिथे एक वर्ष काम केलं, रिअल टाईम वर्क एक्सपिरियन्स घेतला, पोर्टफोलिओ त्यांचा बनला.
हं. हं.
पोर्टफोलिओ बनल्याच्या नंतर ना ते पुढे प्रिपे पुढे इंटरव्ह्यू देत होते, प्रिपरेशन होत होते. इंटरव्ह्यू दिल्याच्या नंतर ना आत्ता त्यांची जी प्लेसमेंट झाली आहेत, गेले आठ सहा ते आठ महिने झालं, त्यांची एका कंपनीमध्ये प्लेसमेंट झालेली आहेत, यू एस बेस्ड कंपनी आहेत आणि फोर पॉईंट फाईव्हच्या पॅकेजमध्ये त्यांची प्लेसमेंट झालेली आहे. तर वर्क फ्रॉम होम आहे त्यांना.
ओके.
काम जे चालू आहे ते दुपारी तीन वाजता चालू होतं, ते संध्याकाळी एकला बंद होतं आणि सॅटर्डे संडे सुट्टी.
ओके.
मग आता त्यांचा प्रवास जर विचार केला तर बारावी सायन्सनं झाली, त्याच्यानंतरनं तीन वर्ष त्यांना डिग्रीसाठी दिले, दोन वर्ष त्यांना पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी दिले, जवळजवळ त्यांना पाच वर्ष त्यांना यू जी आणि पी जीसाठी दिली.
हं. दिलं.
पण त्याच्यातून करिअर झालंच नाही. त्यांना करिअर होण्यासाठी त्यांना आपल्याकडे आय टीसाठी त्यांना एक्स्ट्रा एक वर्ष द्यावे लागले.
हं, हं, हं.
मग ते म्हणतात सर मला जर हे माहीत असतं अगोदरती, किंवा पॅरेंट्स पण म्हणतात आम्हाला जर हे माहीत असतं अगोदरपासून तर आम्ही बारावी नंतरनं सायन्स सायन्समधून मॅथ्स ठेवला असता तर आम्ही नक्कीच आय टीमध्ये आलो असतो, इंजिनिअरिंगमध्ये आलो असतो.
बरोबर. बरोबर आहे.
तर जे आत्ता त्यांना सक्सेस आहेत फोर पॉईंट फाईव्हचं, ते सक्सेस त्यांना तीन वर्षापूर्वीच भेटलं असतं.
पूर्वीच भेटलं असतं. बरोबर.
<laughs> पण तेच आहेत की सक्सेस पुढे एक्सटेंड होतो या.
हं, हं, हं. बरोबर आहे. तुम्ही जे आता सांगितलं की एम एस सी फिजिक्समधून ते आय टीमध्ये गेले, एवढं त्यांनी करिअर स्विच केलं.
येस <laughs> येस
हा किस्सा ऐकून भरपूर लोक मोटिवेटेड होणार. त्यांचा अगोदर तुम्हाला प्रश्न विचारतो की जे आता एक्सायटेड झाले लोक आहेत त्यांच्यासाठी प्रोग्रामिंग लँग्वेज शिकण्यासाठी वय काय असावं आणि सुरुवात कशी करावी, किंवा योग्य वय कोणतं आणि योग्य सुरुवात केव्हा करावी?
नक्कीच नक्कीच नक्कीच. हां हां प्रोग्रॅमिंग शिकण्यासाठी जर वय असं कुठलं फिक्स नाही आहे.
हं, हं, हं.
बेस्ट वय हे आहे की तुमची आवड, कारण ह्याच्यामध्ये डेडिकेशन हा खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे.
हं, हं.
तुम्ही जेवढ्या अर्ली कोडिंग करचाल तेवढ्या अर्ली तुमचा सक्सेस आहे.
हं, हं. बरोबर आहे.
तुम्ही जेवढा लेट सुरू करचाल तेवढा लेट तुमचा सक्सेस पुढे जाणार आहे, ते एक्सटेंड होणार आहे पुढे, ते महत्त्वाचं आहे.
हं, हं. बरोबर.
ह्यात अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की AppDevelopment आणि आपण बघतो की वेबसाईट डेव्हलपमेंट, या दोन्हीतला नक्की फरक काय आहे आणि काय निवडावं जो बिगिनर आहे त्यांनी?
हम्म, हम्म. सर, कसं आहे की सुरुवातीला आता आफ्टर ट्वेल्थ नंतर जर आपण कॅन्डिडेटचा विचार करतो या, तर आफ्टर ट्वेल्थ नंतर कॅन्डिडेटनं स्पेशलायझेशन आत्ता निवडूच नाही,
ओके.
कारण हे डिसाईड होणार आहे, हे डिसाईड पुढची वेळ करणार आहे.
ओके.
वेळ करणार आहे म्हणजे कसं की त्या कॅन्डिडेटनं लर्निंग करत असताना त्याला कुठल्या गोष्टीची आवड लागते या, कारण सुरुवातीला त्याला लर्न होताना तर कॉमन गोष्टी शिकायला लागणार आहे त्या.
हं. बरोबर आहे.
मग त्या कॉमन गोष्टीमधून त्याचा इंटरेस्ट कुठं आहे किंवा तो कुठं बसू शकतो किंवा तो कुठ किती हार्ड वर्कर आहे, या बेसिसवरती त्यांना त्याचं करिअर चूज करावं.
ओके. या गोष्टी झाल्या, पण काही अशा आपण बघतो की इलाईट अशा मानल्या जाणाऱ्या काही गोष्टी आहेत, जसं की CyberSecurity, DataScience, हे नक्की काय आहे आणि याचा नक्की किती स्कोप आहे आय टीमध्ये?
हम्म. हम्म, हम्म, हम्म. आता बघा, आय टीमध्ये ट्रॅक खूप आहेत. बघा, आय टीमध्ये ट्रॅक खूप आहेत, त्याच्यामुळं सिक्युरिटी अशी आहे, सिक्युरिटी I T शिकण्या I टीचा कोर्स शिकण्यासाठी असे आहे, कुठल्या ना कुठल्या एका ट्रॅकमध्ये तो फिट होऊन जातो.
ओके.
आता मा ॲज पर माय एक्सपिरियन्स, जो ज्यावेळेस ना मी कंपनी डेव्हलपमेंट करत होतो या किंवा एज्युकेशनमध्ये जे आता मी आठ दहा वर्ष झालं काम करतोय मी, तर त्या वर्क एक्सपिरियन्समधून आपला फोकस आहे मेन डेव्हलपमेंट.
हं. हं, हं, हं.
जर माझ्या पॉईंट ऑफ व्ह्यूमधून आहेत, माझ्या पॉईंट ऑफ व्ह्यूमधून काही पॉईंट असे आहेत की जसं की फर्स्ट कॅन्डिडेट आपण फुल स्टॅकसाठीच ट्राय करतो.
ओके. हां.
फुल स्टॅक डेव्हलपर म्हणजे काय, तर ऑलराऊंडर डेव्हलपर, त्याला front end, back end, database, म्हणजे ॲटलिस्ट बेसिक तरी कोडिंगचा नॉलेज असलं पाहिजे.
हं, हं. okay.
मग जर तो कॅन्डिडेट फुल स्टॅकला बसत नसेल तर आपण त्याला बसवतो फ्रंट एंडला.
हं, हं. ओके.
जर तो फ्रंट एंडला बसत नसेल तर आपण बसवतो मोबाईल ॲपला.
ओके.
आता हे तर दिलं आपण स्पेशलायझेशन.
हं.
जर तिथे बसत नसेल तर आपण डेटा सायन्सला पण देतो आपण, कारण काय होतं की खाली जसं तुम्ही खाली जाल तसे तसे कोडिंग कमी होत जातं, तिथं तिथं स्किल खूप मॅटर करतं किंवा एक्स्ट्रा एफर्ट.
हं, हं. हं, हं, हं.
मग असंच आहे की जर एखादी गोष्ट बनवायची या तर त्यासाठी पाहिजे full stack development, web application development, front end development. Mobile apps बनवायचं आहे तर त्यासाठी पाहिजे आपल्याला मोबाईल AppDevelopment. पण जे ऑलरेडी बनलेलं आहे त्याच्यामध्ये जर वर्कआउट करायचं असेल, फॉर एक्झाम्पल आता DataScience जर बघितला आपण, हा DataScience कसा आला, आपल्याकडे लार्ज प्रमाणात डेटा आहे, त्या लार्ज प्रमाणातला डेटा आपल्याला सॉर्ट आउट करायचा आहे.
हं. हं, हं, हं. हं, हं.
जसं की एक ई कॉमर्स कंपनी आहे, ह्याच्यामध्ये खूप साऱ्या ऑर्डर येतात, खूप साऱ्या ऑर्डर येतात.
हं.
मग ह्याच्यातून ह्याच्यामध्ये डेटा सायन्सचा प्रोजेक्ट काय काम करतो, तर जो डेटा आलेला आहे तो डेटा सॉर्ट आउट करतो. कसा की बाबा आपल्याला ऑर्डर कुठून जास्त येतात तो फाइंड आउट करणे, कुठल्या एरियातून येतात, कुठल्या एजमधून येतात, कोणत्या टाईमला येतोय, हा पण खूप मॅटर करतो.
हं, हं. ओके. हं, हं. ओके.
कारण हे डिसिजन मेकिंग जे आहेत ना ते ह्या रिपोर्टिंगमधूनच पुढे डिसिजन मेकिंग होणार आहे. जसं की जर आपल्याला पर्टिक्युलर एका एरियातूनच जर जास्त ऑर्डर येत असेल तर त्याला प्रॉपर डिलिव्हरी फास्ट भेटण्यासाठी आपण तिथे एक वेअर हाऊस करू शकतो.
हं, हं.
हे जे डिसिजन आहेत ना हे सगळं डेटा सायन्समधून आहेत.
ओके.
त्याचप्रमाणे आपण जर एखादा प्रोडक्ट जर आपण बघितला तर त्याच्याच रिलेटेड आपल्याला इतर प्रोडक्ट पण सजेस्ट करतात.
हं.
मग ते कोण सजेस्ट करतं?
बरोबर आहे.
तर तो ए आयचाच तो जो आहे तो ए आयच तिथं वापरलेला आहे आणि डेटा सायन्सचाच कॉन्सेप्ट तिथं वापरलेले आहेत.
हां, ओके. डेटा ओके.
तर हे सगळं डेटावरती काम चालतं.
ओके. तुम्ही आता सांगितलं की
येस. आणि त्याचप्रमाणे अजून एक गोष्ट तुम्ही सांगितलेली राहिली की ते CyberSecurity काय आहे.
हं, हं.
आता CyberSecurity काय आहे की जी सिस्टीम बनलेली आहे किंवा जो डेटा आहे, हा डेटा प्रोटेक्ट कसा ठेवणे, जे इतर जे लोक आहेत ती इंटरफेअर करणारे, जसं की हॅकर्स, ह्या हॅकर्सपासून डेटा सेव्ह कसा ठेवणे.
ओके. हं. ओके.
आता ह्यासाठी बेसिक कोडिंग तर येणं गरजेचंच आहे. त्याच्यामुळे जो सॉफ्टवेअर बनलेला आहे त्याचं लिमिटेशन काय आहे हे अगोदरती नोंद होणं गरजेचं आहे.
ओके.
मग त्याला सिक्युरिटी कशी लावली, त्याला फायरवॉल डिझाईन कसे करणे, जे हे जे सगळ्या गोष्टी, त्याला सिक्युरिटी काय लावली पाहिजेत, अगदी बेसिक बेसिक पासवर्ड काय स्ट्रीमचा लावला पाहिजेत, ह्या सगळ्या गोष्टी खूप मॅटर करतात त्या गोष्टीमध्ये.
हं, हं. ओके.
येस.
जसं की तुम्ही आता सांगितलं की भरपूर सारे ऑप्शन्स आहेत की जेवढं ज्यामध्ये कोडिंगचं प्रमाण जास्त आहे आणि काय ऑप्शन्स असेल ज्यामध्ये कोडिंगचं प्रमाण फार कमी आहे.
हां, कमी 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 होत आहेत.
तर एक फार कॉमनली विचारला जाणारा क्वेश्चन आहे क्वेश्चन आहे की ज्या लोकांना कोडिंगमध्ये इंटरेस्ट जरा कमी आहे ती लोक आय टीमध्ये काम करू शकतात का?
हां हां हं. नक्कीच करू शकतात. काय आहेत की बेसिक कोडिंगचा एक्सपिरियन्स घ्या.
हं.
जर तुम्हाला कोडिंग जमलं नाही तर नॉन कोडिंगचे जे कोर्सेस आहेत, जसं की क्लाउड कॉम्प्युटिंग आहे.
हं. ओके. हां.
क्लाउड कॉम्प्युटिंग ह्यात आपला एक व्हर्च्युअल मशीन कशी मेंटेन करणं तो आहेत, टेक सपोर्ट आहे त्याच्यामध्ये, टेस्टिंग आहेत, म्हणजे असे भरपूर सारे ट्रॅक आहेत ज्याच्यामध्ये कोडिंग नाहीच जमा आहे, तर याच्यामध्येही बऱ्यापैकी करिअर आहे.
हं, हं. ओके. हं, हं.
त्याचप्रमाणे डेटा अनालिस्ट पण आहे.
हं, हं.
डेटा अनालिस्टला कोडिंग नसतंच, डेटा सायन्सला थोडंफार तरी कोडिंग येतं, असं आहे.
ओके. हं, हं, हं. आता सध्या आपण बघतोय भरपूर सारे स्टुडंट्स I टीला ॲडमिशन घेतात.
येस.
तर जे लोक जे स्टुडंट्स जे आय टीमध्ये सध्या आहेत कॉलेजच्या एजमध्ये, त्यांनी कॉलेजमध्ये असताना नक्की कोणते स्किल घेणं आवश्यक आहे?
तर हा खूप मोठा गॅप आहे.
हं.
पंधरा वर पंधरा वीस वर्षापूर्वीचं मार्केट आणि आत्ताचं मार्केट हा खूप मोठा गॅप आहे.
हं. हं.
पण ह्याच्यामध्ये जी गोष्ट कॉमन राहिलेली आहे, पंधरा वीस वर्षापूर्वी जी एज्युकेशन मेथड होती ती एज्युकेशन मेथड आत्ता तशीच आहे.
बरोबर आहे.
मग ह्याच्यामुळं होतोय काय की मुलगा फक्त डिग्री सर्टिफिकेट त्याला भेटतंय.
हं, हं, हं.
मग आत्ताच्या कंडिशनमध्ये डिग्री सर्टिफिकेटला डझंट मॅटर.
हं.
आत्ताच्या कंडिशनमध्ये की तुमच्याकडे स्किल काय आहे.
बरोबर आहे.
ॲज पर माय एक्सपिरियन्स माझ्याकडे diploma candidate, B A candidate, B S C, B com candidate माझ्याकडे येऊन I T certification courses करून पुढे प्लेसमेंट झालेली आहेत. त्यातील एक एक्झाम्पल जर द्यायचं म्हटलं तर एक B A background iStepUp सुरू करण्याच्या अगोदरती माझ्याकडे एक केस स्टडी अशी होऊन गेली. B A background B A background नंतर ना चार वर्षाचा एज्युकेशनल गॅप, इच्छा एकच की मला आय टीत करिअर करायचं आहे. त्यानं फुल स्टॅक जावाचा कोर्स केला. हे सिच्युएशन आहे लॉकडाऊनच्या आधीची.
ओके.
फुलस्टॅकचा कोर्स केला सहा महिन्याचा, त्यांना फुलस्टॅक शिकले, फुलस्टॅक जावा शिकले आणि जावामधून ते डेव्हलपमेंट शिकले. तर त्यांचा साधारण एक वर्ष त्यांना स्ट्रगल झालं, त्यांना लर्निंगसाठी त्यांना वेळ त्यांना द्यावा लागला. एक वर्षानंतर त्यांचं थ्री पॉईंट फाईव्हला त्यांची प्लेसमेंट झाली.
ओके.
थ्री पॉईंट फाईव्हला प्लेसमेंट झाली, पण त्यांना अशी डिमांड ठेवली वर्क फ्रॉम होम.
हं, हं.
त्यांना कंपनीनं अलाव केलं वर्क फ्रॉम होम.
ओके.
तर आज त्या गोष्टीला जवळजवळ, कारण ठीक आहे एक गॅप होता, तो गॅप आपण वर्क एक्सपिरियन्समधून आपण कव्हर केला, कारण त्यांना तेवढे प्रोजेक्ट्स पण बनवले.
ओके.
नुसतं एक लेटर पण घेऊन उपयोग नाही, तुमच्याकडे तेवढे एक्सपिरियन्स पाहिजे, तुम्ही तेवढे प्रोजेक्ट बनवलेले असले पाहिजेत, तर ते एक्सपिरियन्स लेटरची मागणी आहे.
हं.
तर ते जे आहेत आज त्या कॅन्डिडेटला two year work experience plus real टाईमचा five five year work experience, seven इयरच्या work एक्सपिरियन्सवरती आज चौदा पॉईंट झिरोचं पॅकेज घेतात रिपोर्टेड कंपनीमध्ये आहेत.
ओके.
आणि जर त्यांना जर विचारलं की तुम्ही बी ए नंतर दुसरा कुठला डिग्री घेतली का, त्यांना बी ए नंतर कशालाच ॲडमिशन टाकलं नाही. मग हा सक्सेस आहे आत्ताच्या कंडिशनचा, आत्ताच्या आय टीमध्ये, की तुमची डिग्री डझंट मॅटर, तुमचा एक्सपिरियन्स काय आहे. एक्सपिरियन्स जर आला तुमच्या, हां ठीक आहे, बऱ्याच अशा पालकांचे असे क्वेश्चन्स असतात बघा की युनिव्हर्सिटी, पुणे युनिव्हर्सिटीज पाहिजेत, त्याच्यामध्ये हेच एवढा मार्क्स पडलीच पाहिजेत वगैरे वगैरे वगैरे.
हं. हां, हां.
आता हे जे क्रायटेरिया आहेत ना, हे क्रायटेरिया आत्ताच्या जॉब ज्या ज्या ओपनिंग आहे त्याच्यामध्ये असे क्रायटेरिया शक्यतो नाही आहेत.
हं.
युनिव्हर्सिटीज तर क्रायटेरिया नाहीत, हां मार्क्स असू शकतो पण युनिव्हर्सिटीचा क्रायटेरिया नाही, कारण एका I T कंपनीमध्ये ओव्हरऑल इंडियातून लोक तिथं वर्किंग करण्यासाठी आलेले आहेत, त्यामुळे ओव्हरऑल खूप सारे युनिव्हर्सिटीमधून आलेले आहेत.
हं. काम करत.
आता बघा याच्यामध्ये जर एखादी जर ओपनिंग ठेवली तिथं हर एज्युकेशन जर कॅन्डिडेट तिथे बसलेले आहेत, ज्यावेळेस इंटरव्ह्यूला आपण जातो B C A, M C A, M C S, B E, B tech ही सगळी एकाच लाईनमध्ये असतात. असं नाही की बाबा तू एम सी ए म्हणून तू वेगळा तुझा इंटरव्ह्यू, तू बी सी ए म्हणून तुझा वेगळा इंटरव्ह्यू, असं काही नाही आहे. एकाच लाईनमध्ये असतात इंटरव्ह्यूला.
सगळे एकच.
तिथं सिलेक्ट कोण होतं कॅन्डिडेट. आता तिथंच जर नॉन I टीवाला जर कॅन्डिडेट असेल बघा, तिथंच त्या इंटरव्ह्यूला नॉन I टीवाला कॅन्डिडेट असेल, ज्यावेळेस पुढे इंटरव्ह्यू होतात त्या इंटरव्ह्यूमध्ये कंपनीमध्ये जे काम चालतं या ते काम ॲक्च्युली ज्या कॅन्डिडेटला करता येत असेल चांगल्याप्रमाणे चांगल्याप्रमाणे तर त्या कॅन्डिडेटला प्राधान्य दिलं जातं.
हं. हं.
मला भले त्याचं एज्युकेशन काही असू द्यात, I T असू द्यात किंवा नॉन I T असू द्यात किंवा त्याचे मार्क्स काय असू द्यात, सध्याचा जमाना हा आहे.
हं.
ते जे स्किल आहेत ना, कोणता पण क्षेत्र, फ्रंट एंड असू द्यात, आता फ्रंट एंड असू द्यात, बॅक एंड असू द्यात, मोबाईल AppDevelopment असू द्यात, टेक्निकल सपोर्ट असू द्यात, मशीन लर्निंग असू द्यात, ए आय असू द्यात, त्या क्षेत्रामध्ये एक्सपर्ट पाहिजे तो.
हं. ओके. हां, हां.
नुसतं सर्टिफिकेट घेऊन नाही, त्याच्यामध्ये तो एक्सपर्ट पाहिजे.
हं, हं. ओके.
म्हणजे I T स्टुडंटनी कॉलेजच्या काळातच प्रॅक्टिकल नॉलेज पण घ्यायला हवं, प्रॅक्टिकल.
एक्झॅक्टली. पूर्ण कॉलेजवरती डिपेंड राहून आत्ता प्लेसमेंट होणारच नाही.
बरोबर.
तुम्ही या वर्षीचे दोन हजार पंचवीसचे प्रत्येक कॉलेजचे रिझल्ट बघा. तुम्ही फायनल इयर जो कॅन्डिडेट पास आउट झालेत ना, शंभर मुलं जे आहेत ना, शंभर मुलामधील पाच मुलं पण प्लेसमेंट नाही आहेत.
हं, हं, हं. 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 हं, हं, हं.
ह्याचं रिझन हे हेच आहेत की मेन. आणि जे प्लेसमेंट आहेत ना, जे आठ दहा जे विद्यार्थी प्लेसमेंट झाले असतील तेही डेव्हलपमेंटला जातील का नाही ह्याची गॅरंटी नाही.
हं. बरोबर आहे.
<laughs>
कारण डेव्हलपमेंटला यासाठी फार मोठा एक्सपिरियन्स असायला लागतो, तेवढे प्रोजेक्ट दाखवावे लागतात.
एक्झॅक्टली, पोर्टफोलिओ तेवढा पाहिजे तो.
पोर्टफोलिओ दाखवावा लागतो. बरोबर आहे. तर तुम्ही आता सगळं सांगितलं की प्रॅक्टिकल नॉलेज ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
हम्म.
पण ग्रामीण भागातल्या जो विद्यार्थी आहे त्यासाठी नक्की आय टीमध्ये ऑपॉर्च्युनिटी आहेत का?
हम्म.
आणि आहेत तर नक्की किती त्यांच्यासमोर अ, अडचणी आहेत?
सिम्पल आहेत.
हं.
जो ग्रामीण भागातला विद्यार्थी आहे त्यांसाठी माझ्या माझं एक सांगणं आहे की तुमचे आत्ताचे मार्क्स तुमचे फ्युचर ठरवणार नाही आहेत.
हं.
भविष्यात तुम्हाला जे व्हायचं आहे त्यासाठी तुम्ही आत्ता तुम्हाला योग्य डायरेक्शन आहे का आणि तुम्ही तेवढी योग्य मेहनत घेत आहात का, हे खूप इम्पॉर्टंट आहे.
हं, हं. ओके.
कारण स्पीडपेक्षा इम्पॉर्टंट आहे राईट डायरेक्शन.
हं, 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 हं.
ते राईट डायरेक्शन आहे का, ते राईट डायरेक्शन घेणं खूप गरजेचं आहे.
ओके.
कारण टाईम असाही निघत चाललेला आहे.
हं.
तुम्ही जर योग्य डिसिजन कुठला घेतला नाही तर तो वेळ निघून गेल्यानंतर तुम्हाला ती अपॉर्च्युनिटी परत नाही आहे.
नाही, बरोबर.
मग त्याच्यामुळे नक्कीच कोणत्याही अगदी शहरी असू द्यात किंवा ग्रामीण असू द्यात, आय टीमध्ये करिअर करण्यासाठीचं खूप अपॉर्च्युनिटी फ्युचरमध्ये आहेत.
हं.
त्यासाठी फक्त योग्य डायरेक्शन घेणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये पूर्ण प्रॅक्टिकली स्ट्रॉंग झाले पाहिजेत.
हं. हं, हं.
येस
आता एक शेवटचा लास्ट क्वेश्चन की आता सध्याच बारावीचे रिझल्ट लागले आहेत, लोकांची मुलांच्या ॲडमिशनची काय गडबड चालली, इकडे ॲडमिशन घ्यायचं, तिकडे ॲडमिशन घ्यायचं, तर या विद्यार्थ्यांना विचारमंथन मार्फत काय सल्ला द्याल?
येस हां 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 या विद्यार्थ्यांना एकच सल्ला देईल मी की कॉलेज, कॅम्पस, मित्र मैत्रीण ह्या पाठीमागं जाऊ नका.
हं, हं.
तुम्हाला भविष्यात काय व्हायचं आहे आणि भविष्यात तुम्हाला ज्या गोष्ट करायच्या आहेत त्या गोष्टीसाठी तुम्हाला राईट डायरेक्शन भेटतंय का, आणि तिथं जिथं तुम्ही वेळ देताय किंवा जिथं तुम्ही शिकणार आहात पुढे तेथील आत्ताच्या विद्यार्थ्यांची काय कॅपॅसिटी आहे, आत्ताचे विद्यार्थी काय शिकलेले आहेत आणि पासआउट झालेले पण विद्यार्थी बघा, पासआउट झालेले जे विद्यार्थी आहेत ते काय करत आहेत, तर त्यांचं जे सजेशन आहे, त्यांचा जो एक्सपिरियन्स आहे तो घेणं खूप गरजेचं आहे.
बरोबर. हं, हं, हं. हं. ओके. हं. हं. ओके. हं, हं.
त्याच्यामुळे शिक अगोदर कुठेही ॲडमिशन घेण्याऐवजी घेण्या अगोदरती तुम्ही ह्या चौकशी करणं गरजेचं आहे.
हं. बरोबर.
आणि आत्ताच्या ह्याला पूर्ण आत्ताच्या एज्युकेशन मेथडवरती डिपेंड न राहिलेलं बरं.
हं. प्रॅक्टिकल आपलं आपलं तयारी करायचं.
कारण बी प्रॅक्टिकल जो आहे की आय टीचा जॉब हा जॉब जो आहे तो आहे प्रॅक्टिकली जॉब.
हं, हं. बरोबर आहे.
पूर्ण दिवस काम आपल्या सिस्टीमवरती बसून करायचं आहे.
हं.
पण लिटरली असे अशा अशा डिग्री आहेत की ज्याचं फक्त थिअरी घेतली जाते, प्रॅक्टिकल लॅबमध्ये नेतात, पण तिथं रेडीमेड प्रोग्राम देतात, printed as it is type करून द्या, काय त्याचं लॉजिक बिल्ड होणार आहे.
हं. हं. बरोबर. बरोबर.
मग त्याच्यामुळे तुम्हाला बी प्रॅक्टिकली तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये काम करायचं आहे त्या क्षेत्रामधील शिकायला सुरुवात तुम्ही आत्तापासून केली पाहिजे.
हं, हं.
शिकणं म्हणजे फक्त डिग्री घेणं नाही, तुम्हाला ते ॲक्च्युली आलं पाहिजे.
बरोबर आहे. हं, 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 हं.
येस,
म्हणजे प्रॅक्टिकल अप्रोचने विद्यार्थ्यांनी काम करायला हवं आणि त्या दृष्टिकोनानेच
नक्कीच नक्कीच प्रॅक्टिकलीच प्रॅक्टिकली अप्रोच नक्कीच केला पाहिजे.
तरच त्यांची ग्रोथ होऊ शकते.
हं.
आणि मग त्यांनी कसं आहे, कॉलेजमध्ये बारावीचं वय आहे, बारा तुम्हाला अजून लहान आहे सगळी मुलं, त्यांना एकच गायडन्स राहील माझ्याकडनं पण की चांगल्या कॉलेजला ॲडमिशन घ्या, ज्याचं की बॅकग्राऊंड हिस्ट्री सगळी चेक करा की तिथून किती जण प्लेस आउट झालेले आहे, तिथला जे प्रिव्हियस इयर्स जे सगळे विद्यार्थी आहेत त्यांचं कसा नक्की अभ्यास चालला, काय कोणत्या कोणत्या कंपनीमध्ये त्यांची प्लेसमेंट झाली, या सर्व दृष्टिकोनाने जर विचार कराल अशा चांगल्या कॉलेजमध्ये तुम्ही ॲडमिशन घ्या.
हं, हं. हां. येस.
आणि आज सर तुम्ही अ, विचारमंथनला तुम्ही वेळ दिला तुमच्या एवढ्या बिझी शेड्यूलमधून, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
तुमच्या हं.
समाजकाम हे केलंच पाहिजे, समाजकामासाठी वेळ काढलाच पाहिजेत. आणि तुमचेही खूप thank you की जे आपली परत एकदा मुलाखत आपली तुम्ही घेण्यासाठी आपण नियोजन केलेलं आहे.
हं. हं, बरोबर.
आणि नक्कीच या जो कार्यक्रम आपला आहे याच्यातून नक्कीच मुलांना योग्य डायरेक्शन जाईल, योग्य करिअर मार्गदर्शन होईल, ह्याच्या आपण प्रयत्न करत आहेत, करत राहू यापुढेही प्रयत्न.
भरपूर सर. शंभर टक्के. हं. हं. बरोबर.
आणि तुमच्याही वाटचालीसाठी खूप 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 शुभेच्छा. सर खूप डेडिकेशननी काम करत आहेत, तर नुसतंच व्हिडिओ बघू नका, याला सबस्क्राईबही करा, लाईकही करा आणि शेअरही करा. Thank you, thank you.